हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या पुढच्या सिरीजमध्ये, जी की आहे लव्ह स्टोरीची.
तर आजचा हो, आणि आजची आहे ती 6वी सिरीज.
तर या लव्ह स्टोरीच्या सिरीजला तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून असं प्रेम दिलं आणि खूप उत्सुकतेने तुम्ही सगळेजण वाट पाहताय. तर आम्हालाही खूप छान वाटतंय की आणि सगळ्यांना वाटतं की लव्ह स्टोरी पटपट संपवावी, पण एक एक दीड दीड दोन दोन घंट्याची व्हिडिओ कोण पाहणार? तुमच्याकडे पण एवढा वेळ नसेलच, म्हणजे सगळेजण जसं ज्याला वेळ मिळेल तसं ते व्हिडिओ पाहतात.
हो.
तरी पण आम्ही प्रयत्न करतो 20 मिनिटं 25 मिनिटं व्हिडिओ बनवायचा.
हो.
आणि मोठा व्हिडिओ बनवून बनवून किती बनवणार आहे आपण, एक दीड दोन घंट्याचा सपोज बनवला तर म्हणजे शक्यतो लोकांकडे इतका टाइम नसतो ना, इतकं म्हणजे मोठे व्हिडिओ पाहायचा.
हो, आणि काहींना पाहायला आवडतं आणि काहींना नाही आवडत, त्याच्यामुळं आम्ही मीडियम टायमावरच व्हिडिओ ठेवतो.
एक 25 मिनिटापर्यंतच आम्ही बनवतो. जेवढं सांगणं होईल 25 मिनिटामध्ये तेवढंच तिथेच आम्ही व्हिडिओ स्टॉप करतो. तर एक एक दीड दीड घंट्याची व्हिडिओ म्हणजे सगळ्यांना पॉसिबल होत नाही पाहणं, त्याच्यामुळे आम्ही 25 ते 27 मिनिटापर्यंतचेच व्हिडिओ बनवतो. आणि मला वाटतं अजून एक दोन सिरीजमध्ये संपून जाईल आपली स्टोरी, एखाद्या सिरीजमध्येच.
हो.
आता खूप जवळ आलेलो आहोत आपण. तर लास्ट आपण कुठपर्यंत आलो होतो स्वाती?
तर लास्ट आपण आलो होतो की लग्न मोडलं, घरची नाही म्हणले. तर आता अगोदरपासनं तुम्ही ज्यांनी पहिल्या स्टोऱ्या पाहिल्या त्यांना माहीत झाला असेल.
मग अक्कांच्या दुखण्यामुळं बार बार सुट्टी राजूला मिळत नव्हती, मग सारखं सारखं यावं लागायचं, घरची कंडिशन अशी होती नाही का. तर त्याच्यामुळे मग राजूच्या डोक्यामध्ये बसलं की सर्व्हिस नाही करायची म्हणून नाही का, जॉब सोडून द्यायचा आणि काय असेल ते घरचं पाहायचं, घरच्यांची केअर करायची आईची. आणि ते स्किझोफ्रेनिया नावाची बिमारी एक अशी असते की त्याला आपण कितीही ट्रीटमेंट केली ना की त्याचा इलाज म्हणजे असं पटकन होत नाही.
हो, तरी पण काहीच इफेक्ट नाही होत.
ते टेकिंग ट्रीटमेंट असते त्याची, पेशंटला खूप म्हणजे आपल्याला टाइम टू टाइम मेडिसिन सगळं काही म्हणजे पाळावं लागतं पेशंटचं. पेशंटला खूप सारं म्हणजे मॅनेज करावं लागतं त्या पेशंटला, घरातल्या बाकीच्या मेंबर्सनी. तेव्हा कुठं ते पेशंट म्हणजे थोडा बहुत याला येतं, रुटीनला येतं, थोडं थोडं बहुत रुटीनला येतं.
हो. तर लग्नाच्या अगोदर तर तो त्रास होताच, त्याच्यानंतर मग माझं लग्न झाल्याच्या नंतर पण त्यांना तो त्रास तसाच राहिला. म्हणजे भरपूर सगळं आंघोळ करण्यापासून नख, हातापायाचे नख काढण्यापासून सगळं म्हणजे आम्ही करायचो.
म्हणजे आमच्या अक्कांची एक भरपूर अशी दुःखद स्टोरी आहे, एखादा व्हिडिओ आपण त्यावरती बनवू. तर त्यांना ही स्किझोफ्रेनिया नावाची बिमारी का झाली, असं काय झालं त्यांच्याबरोबर की त्यांना म्हणजे ह्या आजारातून जावं लागलं, या प्रसंगातून जावं लागलं.
हो.
तर ही बिमारी ना त्यांना म्हणजे पहिल्यापासूनच थोडी थोडी होती, पण माझं ज्यावेळेस लग्न झालं म्हणजे पहिल्यापासून होती त्यावेळेस म्हणजे त्यांना म्हणजे नोटीस करायला कुणी नव्हतं, घरचे दोन्ही मुलं आर्मीमध्ये आणि बाकीचं काही जवळ कुणी असल्यामुळे बाबा एकटेच, तर मग कोण नोटीस करणार एवढं सगळं, म्हणजे मग असं इग्नोर करत होते.
नॉर्मल होती. हम्म.
पण माझं लग्न झाल्याच्या नंतर मी भरपूर असं नोटीस केलं बऱ्याचशा गोष्टी की नाही काहीतरी म्हणजे सिरियस प्रॉब्लेम आहे हा नवीन नवीन.
हो.
तर मग ज्यावेळेस मग तो प्रॉब्लेम जास्त झाला त्यावेळेस मग मग ज्यावेळेस मी बरोबर गेले त्यावेळेस तो प्रॉब्लेम जास्त झाला आणि मग तो सगळ्यांना दिसून पण आला. मग तो असा जास्त झाला की त्याला कंट्रोल करणं म्हणजे मुश्किलच होतं, ते खूप अवघड होतं.
मुश्किल होतं. मग त्याच्यामुळे मग आमचे हे म्हणायचे की नाही मी आता जाणारच नाही, जाणारच नाही. मग आपण तिथपर्यंत आलतो, आपली स्टोरी तिथपर्यंत आलती. मग ते जाणार नाही म्हटल्याच्या नंतर मग मम्मी पप्पांनी पण अशी म्हणजे हे खेळलं की हो.
खूप समजून सांगितलं त्यांना की जा तुम्ही,
आणि तुमची काल पण कमेंट आली की मग स्वातीने समजून का नाही सांगितलं. आता बाकीच्या एवढ्या माणसांनी समजून सांगितलं तर मी सांगणार नाही असं होणारच नाही. मी भरपूर समजून सांगितलं त्यांना की नका असं करू, जा म्हणून तुम्ही नाही का होईल ठीक.
मी जाते ताईपाशी, हा मी जाते ताईपाशी, लागलं तर कॉलेज सोडून जोपर्यंत त्या ठीक होत नाहीत तोपर्यंत आम्ही दोघी केअर करू, सगळं मिळून करू त्यांचं, पण तुम्ही जॉब म्हणजे नोकरी सोडू नका, इतकी चांगली नोकरी नाही का.
हो. हो.
आणि तरी पण ते नाही नाही ऐकलं की म्हणले नाही मला जायचंच नाही. मग ते 3 महिने चांगले घरीच राहिले नाही का.
हो.
मग तिकडून युनिटवरनं फोन वगैरे येत होते, ते काही गेलेच नाही, नाही म्हणे मला जायचंच नाही. मग सगळीकडे गावामध्ये पण हे झालं की हा असं असं म्हणतोय, सगळेजण त्यांना समजून यायला सांगितले, पण तरी त्यांनी एकच जिद्द पकडून ठेवली की नाही घरी कुणी करायला नाही, घरी कुणी पाहायला नाही, आणि ज्यांच्यासाठी मी करतोय, ज्यांच्यासाठी पैसे कमवायला इतक्या लांब जातो त्यांनाच घरी सुख नाहीये म्हणल्यानंतर माझा जॉब करून उपयोग काय, मी इथंच काहीही काम करून म्हणले आणि माझ्या पोटापुरतं घरच्यांपुरतं कमवून, पण मला तिकडं जायचं नाही.
नाही जायचंच नाही. हो.
त्यांनी अशी जिद्द पकडली. मग आता असं म्हणल्यानंतर तर घरचे म्हणले मग नाही द्यायचं, आम्हाला मुलगीच नाही द्यायची म्हणून नाही का, एकाच मुलीचे एवढे हाल चाललेले आहेत सगळे, तिला झोप नाही, सगळं काही म्हणजे असं सगळं करावं लागतं.
हो.
म्हणजे सायकॅट्रिक पेशंट ज्यांच्या घरी आहे त्यांना तर माहीतच असेल की काय करावं लागतं आणि काय नाही.
त्यांना अनुभवच असेल की काय करावं लागतं आणि काय नाही.
ते पेशंटचा कधीच काही भरोसा नसतो की ते त्यांच्या धुंदीमध्ये काय करतात म्हणून. त्यावेळेस म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेम होता. आता ते खूप नॉर्मल माणसं म्हणजे नॉर्मल जसं आपण आहोत तसं आहे आता नॉर्मल ट्रीटमेंट बी भरपूर वर्ष आम्ही केली व्यवस्थित, त्याच्यामुळे आता काही प्रॉब्लेम नाही.
हो.
पण त्यावेळेस एक सिच्युएशन 5 वर्ष असे होते ना की आठवलं तरी अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, एवढी म्हणजे वाईट कंडिशन होती त्यावेळेस त्यांची आणि त्यांच्याबरोबर आमची पण, कारण त्यांना तर समजत नव्हतं त्या काय करतात, पण ते आम्ही पाहून आम्ही सहन करून म्हणजे अक्षरशः मलाच असं जास्त, कारण मीच जास्त वेळ म्हणजे जास्त दिवस त्यांच्याबरोबर त्या पिरियडमध्ये राहिलेले. तर मग ते आठवलं आज पण डोळ्यात पाणी येतं, रात्र रात्रभर जागणं, त्यांचं ओरडणं, म्हणजे त्यांचं ते त्रास देणं, बरंचसं काही.
हो.
आणि मग बरेचसे लोक म्हणायचे की तुला 2 मुलं येतं, तू कशाला राहते इथं, तू तुझ्या आईवडिलांकडे निघून जा, एवढा त्रास का सहन करते, तुला जर काही झालं तर तुझ्या मुलांना काय होईल. पण मला असं वाटायचं की मी जर निघून गेले तर माझ्या नवऱ्याला तिकडे किती टेन्शन येईल, आणि हा हे तर एक तर येऊनच बसले तर यांचे पण पुढं म्हणजे सर्व्हिसला जायची एक मला आशा होती की नाही जातीन हे नाही का मी इथं असल्यानंतर, ती एक आशा.
हो. हो.
आणि मी जर तिकडे गेले तर अजूनच घराचं मला असं वाटायचं की वाटोळं होईल. आणि सगळेजण मला सांगायचे रिलेटिव्ह की तू कशी झाली, तुला म्हणजे कसं तुझ्यात काहीच नाही राहिलं, एवढं टेन्शन घेऊन घेऊन तू निघून जा, तू नको राहू थोडे दिवस तरी, नाही तर तुलाच काहीतरी होईल. पण मी एक ह्या पॉझिटिव्ह थिंकनी का नाही ते कधी ना कधी बऱ्या होतील. आणि मी जर तिकडं गेले तर अजून म्हणजे तिकडं मिस्टर पण जास्त टेन्शन घेऊन ते पण म्हणजे काही वाईट याला जातील, आणि इकडं धीर पण नोकरीवर जायची पुढं आशा होती ते पण ते जाणार नाही. तर ह्या दोन्ही आणि मी मध्ये फसून तिथंच राहिले, काय होईल ते म्हटलं पाहता येईल नाही का.
हो.
आणि असंच करता करता मग ह्यांचं लग्न मोडलं, म्हणले नाहीच जायचं. मग राजू पण म्हणले ठीक आहे नका देऊ पण मी जाणार नाही. मग ही अशी सिच्युएशन चालू होती. मग त्याच्यानंतर एक 3 3.5 4 महिन्यांनी राजू पण घरी, मी पण तिथंच, हे तिकडे होते जॉबला. त्यानंतर मी पुन्हा तिकडे गेले. मग थोडीशी त्यांची कंडिशन एकदम नॉर्मल झाली.
हो.
मला पण सामान वगैरे सगळं भरून आणायचं होतं, तर मग मी तिकडे गेले. म्हटलं सगळं काय असेल ते पॅकिंग करून रिटर्न घेऊन यावं, क्लोज करून परत यावं सगळं सामान हे, म्हणून मग मी तिकडे गेले.
हो, क्लोज करून परत यावं म्हणलं.
आणि म्हणजे तिकडं बाकी होतं अजून, पोस्टिंग काय आलेली नव्हती, थोडे दिवस अजून राहणार होतं. पण घरची सिच्युएशन अशी होती की मधनंच सगळं सोडून म्हणजे आम्हाला वर्षभर तिकडं बाकी होतं, अजून रिटर्न यावं लागणार होतं.
हो. आणि सगळ्यांनाच माहिती पॅकिंग करायची म्हणल्यावर साधी गोष्ट नाहीये, त्याला टाइम भरपूर लागतो. मग कमीत कमी गेल्यासरशी 2-3 महिने तर रिटर्न यायला लागणारच होते, कारण की थोडं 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 करून म्हणजे अशी पॅकिंग करायची होती. तर मग त्याच्यासाठी ही गेली आणि त्याच्यानंतर मग 2-3 महिने येणार नव्हती.
आणि ते मुलांना बघून हा 2-3 महिने मी येणार नव्हते, कारण त्यावेळेस कंडिशन त्यांची चांगली झाली मग 3-3.5 महिन्यामध्ये.
हो.
आणि मग लग्न पण यांचं मोडलेलं होतं. मग नाही नाहीच म्हणले सगळे घरचे, म्हणजे द्यायला म्हणजे हेच हेच नव्हते, ऍक्सेप्टच नव्हते करत की आम्हाला मुलगी द्यायची म्हणून, नाहीच म्हणत होते मम्मी पप्पा पण. आणि
हा, मम्मी पप्पा म्हणले आता येवं नाही तेवं नाही, म्हणजे नाहीच म्हणलो तर मग आता नाहीच करायचं.
हा नाहीच, एकाच मुलीचं एवढं हे चाललंय तर आम्ही दुसरी देणार नाहीत म्हणून, म्हणजे त्या त्या कंडिशनमध्ये त्यावेळेस. तर मग राजू तर गेले, मग नंतर सगळ्यांनी समजून सांगून वगैरे आका पण ठीक झाल्या. मग ते 3 महिन्यांनी ते पण ड्युटी गेले. आणि ड्युटी गेल्याच्या नंतर मग ते तिकडं मला वाटतं 15 महिनाभरच राहिले असतील ना सिक्कीमला.
हो, मग आता ते तिकडे राहिले. त्याच्यानंतर मग आता मम्मी पप्पा म्हणले नाही द्यायचं म्हणल्यावर मग फोनवर पण बोलून देत नव्हते, काहीच नव्हते. मग ते 1 महिना तिकडे गेले आणि 1 महिन्याच्या नंतर परत सुट्टी घेऊन आले नाही का. त्यांना वाटलं मग लग्न जर केलं लवकरात लवकर तर मग घरी पण पाहायला म्हणजे कोणतरी असलं तर मग व्यवस्थित होईल सगळं आणि मी माझी तिकडे ड्युटी करीन. पण मग घरी आल्याच्या नंतर मग ते मम्मी पप्पांना फोर्स करायला लागले नाही का, घरी पण यायचे, द्या मुलगी द्या नाही का, लग्न करायचंय, लग्न करू आपण.
इतक्या दिवस आम्ही हा बोललो आम्ही, तर मग घरचे पण म्हणायला लागले अचानक, म्हणजे आम्ही तर पहिलेच म्हणलो होतो शिकवायची म्हणून, म्हणजे जोपर्यंत एज्युकेशन चालू आहे तोपर्यंत लग्न करणार नाही.
हा, नाहीतर मग मी हो.
तुमचं आता मध्येच असं निघलं का लगेच आता लग्न करायचं, आम्हाला द्यायचीच नाही म्हणल्यानंतर तुम्ही लग्नाची मागणी घालताच कसं काय म्हणले, आता आमचं मोडलेलं आहे म्हणलं विषयच नाही घ्यायचा लग्नाचा.
हो. हो. हो, आणि ते म्हणायचे की नाही आता एवढी आईची तब्येत एवढी खराब आहे, तिच्यापाशी कोणतरी पाहिजे, मग मला लग्न करणं जरुरी नाही का एवढ्यामध्येच तर. पण मग आता ही गुजरातला गेली आणि त्याच्यानंतर मग हे महिन्याने सुट्टी आल्याच्या नंतर हे असंच करायला लावले, दिवसाआड 2 दिवसाआड यायचे.
घरी जायचे सारखे तिथं.
हो, आणि म्हणायचे की देता का नाही तुम्ही, करायचं का नाही लग्न तुम्हाला. तर मग मग मम्मी पप्पांनी काय केलं की ही बहिणी पण फोन केला, म्हणली असं सारखं सारखं चांगलं नाहीये नाही का, तर तूच इकडे ये.
हा नाही तर मी पळून नेईन, हा मी पळून नेईन असं म्हणले.
हा.
तुम्ही जर मला मुलगी नाही दिली तर मी पळून नेईन. इतक्या दिवस आम्ही बोललो फोनवर, एवढं हे सुपारी जमवून ठेवली, चांगले 2.5 वर्ष त्याच्यामध्ये घातले आणि तुम्ही आता नाही मागताय. पण ते नाही का म्हणले, सिच्युएशनच तशी होती त्यामुळे ते नाही म्हणले.
हो.
आणि मग घरच्यांना पण
सिच्युएशन म्हणजे ते हे म्हणायचे की लगेच करायचं लग्न, मग लगेच करणं तर पॉसिबल नव्हतं ना, कारण मम्मी पप्पांकडे तेवढे कॅपॅसिटी नव्हती लगेच लग्न करण्याची. मेन कारण तर हे होतं. आणि पहिलं कारण आपलं हे होतं की त्यांना जर नाही म्हटलं तर मग हे ड्युटीवर जाते ते कारण होतं. पण नंतर हे जर लगेचच म्हणायला लागले की लगेच करायचं म्हणल्यावर मग लगेच लगेच तर पॉसिबल नाही ना, आणि करायचं लग्न ते पण चांगलं करायचं असं म्हणले. मग आता चांगलं लग्न करायचं म्हणल्यावर तर पैसे पाहिजेच ना.
तर मग सगळ्यांना सगळ्यांना टेन्शन यायला लागलं. असं म्हणले की मी पळून येईन तुम्ही जर नाही लग्न करून दिलं आमचं लगेच तर. मी गुजरातला गेलते ना, सगळं सामान वगैरे लगेज वगैरे माझं काय असेल ते पॅक करायला.
हो.
तर मग मी मम्मीला म्हटलं की मी हिला तिकडे घेऊन जाते 1-2 महिन्यासाठी, कारण ही पण लय डिप्रेशनमध्ये होती, लय डिप्रेशन, धडना अभ्यासात मन, धडना कशातच मन, धडना काय, एकटीच बसायची, एकटीच आहे.
हो.
मग मी तिला तिकडे घेऊन गेले गुजरातला. तर तिकडे हिला 2 महिने ठेवलं. मग चांगले 2-2.5 महिने राहिले असतील ना.
हो, मग तोपर्यंत मग फोन नाही, कॉल नाही, काहीच नाही त्यांचा माझा.
मग हिला वाटायचं बोलू द्यावा, ते माझ्या मोबाईलवर फोन करायचे. मग ते असं म्हणल्यानंतर मग मी पण त्यांच्याशी एवढं बोलत नव्हते. मग माझं आणि त्यांचं पण रिलेशन थोडं हेच झालं नाही का, म्हणजे ते कुणाचंच ऐकत नव्हते.
हो, खराब झालत.
मग तिकडे नेल्याच्या नंतर मग मी हिला फोनवर वगैरे बोलू देत नसं. मी सारखा मोबाईल माझा चेक करायची, हिच्याकडे तर नव्हता, हिचा मोबाईल घरीच ठेवला होता. तर मग ही काय करायची, हिला दुकानात वगैरे आम्ही पाठवलं ना, म्हणजे काही सामान आणायला वगैरे मी शेजारच्या काकूंबरोबर हिला पाठवायचे. मग ही एकटीच लेटर वगैरे लिहायची. फोन तर कुठून काही हे नव्हतं होत ना, जात नव्हतं कनेक्शन फोनचं. मग लेटरमध्ये काय असतं ते सगळ्या फिलिंग्स हे करायच्या आणि ही तिकडं लेटर पाठवायची. मग गपचूप जाऊन तिकडं याच्यामध्ये ग्रोसरीचं सामान आणायला गेली की ते मला नंतर कळालं पाठवत होती म्हणून लग्न झाल्याच्या नंतर. 2-2.5 वर्ष हे फोनवर बोलले आणि मग अचानक घरच्यांच्या आणि मग नाही म्हणायचं म्हटल्यानंतर कुठं तर ते फिलिंग्स हेच होतात ना. आणि मग ती सिच्युएशन अशी होती की कुणाचंच ऐकलं नाही, ऐकत नव्हते हे दोघं पण, ह्यांना तर करायचंच होतं. म्हणजे सगळ्यांच्या ज्याच्या मनात जे चाललंय ते त्याच्याच मनाने वागत होतं. अशी एक परिस्थिती आली त्यावेळेस. कोणाचं काय मन, कोणाचं काय मन, ह्यांचं वेगळं, ते दोघांचं दोघं एकीकडं, बाकीचे घरचे एकीकडं, आणि म्हणजे खूप असं वेगळंच हे चालू होतं त्यावेळेस.
हो. मग ते पण त्यावेळेस युनिटमध्ये म्हणजे ड्युटीवर होते त्यावेळेस ते खूप प्रयत्न करायचे माझ्या संग बोलण्याचा नाही का, हिच्या फोनवर पण फोन करायचे सारखं. आणि हिला म्हणायचे की द्या तिच्याजवळ नाही का बोलायचंय मला, पण ही म्हणली की नाही नाही बोलायचं अजिबात, तुमचं मोडलंय म्हणल्यावर कशाला बोलायचं. मग आता पहा आणि सगळं बोलून हे करून पुन्हा मग तुटल्याच्या नंतर माणसाला कसं फील होतं. तर मग त्यांना वाटायचं माझ्यासोबत बोलावं, मला पण वाटायचं बोलावं, पण म्हणजे विलाज नव्हता त्या गोष्टीला ना. तर मग त्यांनी तिकडं भरपूर टेन्शन घेतलं त्यांनी नाही का, तिथं पण टेन्शनमध्ये राहायचे खूप भरपूर.
आणि घरच्यांनी
तर दाजींना पण युनिटमधून फोन आलेला का हा खूप टेन्शनमध्ये राहतो म्हणून नाही का, कामावर मन वगैरे लागत नाही त्याचा अजिबात, ते त्याच्या म्हणजे त्याच्याच नादामध्ये असतो.
असं तसं नाही का फोन यायची, पण त्याला विलाज नव्हता. आता इकडे मम्मी पप्पा नाही म्हणल्याच्या नंतर मग करणार काय?
कारण माझे मम्मी पप्पाच नाही म्हणल्याच्या नंतर मला त्यांनी भरोशाने हिला परत माझ्या बरोबर पाठवलं की नाही आता मोडलंय म्हणल्याच्या नंतर ती तिकडं गेल्यानंतर तिकडच्या वातावरणात थोडीशी फ्रेश होईल म्हणले, इथं बिलकुल तिचं कशावर काही मन लागाना, म्हणजे असं वेगळंच ती डिप्रेशनमध्ये गेल्यागत झाली, म्हणून तू तिकडं घेऊन जा.
हो.
म्हणून मी तिला तिकडं नेलं थोडे दिवस. आणि मग तिकडं जाऊन मी पुन्हा मग ते आईवडिलांबरोबर दगा केल्यासारखं असं नाही का, म्हणून मग मी तिला बोलून देत नव्हते नाही का, नाही बोलायचं म्हणायचे, आपलं मोडलंय थोडे दिवस तुला त्रास होईल पण नंतर तू सुखात राहशील असं मला वाटायचं, नको आत्ता बोलू म्हणून नाही का, घरचे नाही म्हणते आई वडील तर नको बोलू. आणि मग असं करता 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 लेटर लिहायची ही, काय असेल ते रात्रीचं मी झोपल्याच्या नंतर लेटर लिहायची.
हो करत. हो.
माझा छोटा मुलगा हिच्याकडेच असायचा, रुद्र, आणि
हो, त्यावेळेस रुद्र एक 5-6 महिन्याचाच होता पहा.
हा खूप छोटा आता.
हा, कारण नुकतीच डिलिव्हरीच्या अगोदर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की झालेली होती. आणि मग ती बाळ घेऊन पुन्हा इकडे यायचं तिकडे द्यायचं जायचं, परत ती दगदग, म्हणजे भरपूर प्रॉब्लेम क्रिएट होत होते. मग तो छोटा होता त्याच्यामुळं मग तो माझ्याकडेच असायचा. आणि मग ते लेटर वगैरे लिहून मी पाठवायचे.
आणि मग ते एकदा ना ते म्हणजे ज्या ताईंबरोबर जायची त्या समोरच्याच ताई होत्या, त्यांच्याबरोबर मी हिला शॉपिंगला पाठवायचे, कारण छोट्या बाळामुळं मी काही जात नव्हते, जे पण आपल्या किचनचं ग्रोसरीचं सामान आणायचं ती ही घेऊन यायची. तर मग ती त्या मला एकदा म्हणल्या की स्वाती लेटर पाठवते कोणाला तरी, ताई काय भानगड आहे.
हो.
तर मग मी हिला विचारलं, तर मग ही खूप रडायला लागली नाही का, असं तसं मला कोणी समजून घेत नाहीये, आमच्या कोणी फिलिंग्स नाही समजून घेते.
हम्म. असं. हो. मग ही म्हणली की ठीक आहे तर एवढं तर शेवटचा एक कॉल तुला लावून देते, तो तू त्यांना फायनल डिसिजन तुझं तुझं सांग. आता मम्मी पप्पांनी तर सांगितलं, पण तू पण तुझं सांगून टाक की त्यांना एकदा सांग का मला परत फोन कॉल करू नका आणि तुम्ही तुमचं नाही का तुमची लाईफ जागा आणि दुसरं तुम्ही बघा.
कारण तुम्ही माझ्या मम्मी पप्पांना असं म्हणले की मी दुसरी पान म्हणून, मग त्यांचं पण कुठंतरी मन हे झालं की आपण एवढं हे करून एवढं सगळं हे करून म्हणजे आपल्याला असं बोललं गेलं, त्याच्यामुळं ते पण एक याच्यात होते की नाहीच जायची म्हणून नाही का.
हो.
घरची कंडिशन अशी सगळी पाहून ते म्हणायचे नाही एकाच मुलीचे एवढं हे चाललंय, दुसरीला आम्ही नाही देणार.
हो. आणि मग ज्या वेळेस मला आम्ही दोघ जण नंतर जवळजवळ 2.5 ते 3 महिन्यानंतर बोललो, त्यावेळेस मग मला पण रडू आवरणा आणि त्यांच्या पण फिलिंग्स आता एवढ्या दिवसातून पार इथपर्यंत आलेलं डायरेक्ट मग ते बाहेर यायचं म्हणल्यानंतर मग म्हणजे भरून येत होतं नाही का, मला पण लई आणि त्यांना पण येत होतं.
नाही नाही,
तर मग मी म्हटलं की म्हणलं नाही म्हणता ते घरचे, तर मग तुम्ही विषय कट करा म्हणलं नाही का, आजपासून मला फोन नका करून मला विसरून जा म्हणलं नाही का, तुम्ही दुसरी बघा म्हणलं. आता सगळेच जर नाही म्हणताय, सिच्युएशन आता अशी आलेली आहे की सगळ्या ठिकाणाहून म्हणजे काय होतंय नाही का, असं काही कळतच नाही कुणाचंच कुणाला. तर बहुतेक म्हणलं नशिबात नाहीच आहे आपलं, त्याच्यामुळं तुम्ही विषय कट करून टाका नाही का. तर मग ते मला म्हणले बाकीच्यांचं जाऊन दे म्हणून दे, पण तू मला सांगू नको, तू पळून आली पाहिजे, नाही तर मी सुसाईड करीन, नाही तर माझ्या जीवाचं काही पण करा. मी म्हणलं तुम्ही असं नका बोलू म्हणलं नाही का, तुम्हाला आज थोडी का तुमच्या लाईफमध्ये मी जर नाही आले तर तुमची लाईफ कंप्लीट होणार नाही, आज थोडी म्हणलं. कुणी पण एनिवन कुणी पण आलं तरी पण सगळं काही सुरळीत चालेल म्हणलं, तुम्ही असं विचार नका करू म्हणलं, इथून पुढे काही फोन वगैरे करू नका नाही का. तर ज्या दिवशी आम्ही बोललो तर तो दिवस दिवाळीच्या दिवसाचा होता, दिवाळीचा दिवस होता त्या दिवशी.
दिवाळी होती त्या दिवशी. हो दिवाळी होती.
तर हा, तर मग तेवढंच बोललो तरी ते म्हणले नाही यायचं तुला पळून माझ संग सांग, नाही यायचं पळून तुला माझ संग सांग. मी म्हणलं नाही येऊ शकत म्हणलं मी, कारण इज्जत काही कमी जाती का? ठीक आहे चला, अगोदर जमलेलं होतं, सगळं होतं, तरी पण पण त्या आजूबाजूला म्हणजे भरपूर असे लोकांच्या तोंडाला तर काय हात लावता येणार नाही. ते तर म्हणणारच ना, एवढं जमलेलं असून बी ही पळून का गेले, नेमकं काय मॅटर आहे, तर कुणी काही पण बोलू शकत होतं. त्याच्यामुळे मला भीती हे होती की आपल्या आईबापांची इज्जत आजपर्यंत एवढी गर्वाने मान वर होती, तर असं करून यांची मान खाली होईन असं आपल्याला काही करायचं नाही.
रिस्पेक्ट हो.
त्याच्यामुळं मी
आणि ते पण एक डोक्यात होतं हिच्या की ते त्यावेळेस म्हणले ना की मी बघन दुसरी, नाही करायची तर नका देऊ. ते पण एक आम्हाला राग होता की इतके दिवस म्हणजे तुम्ही मुलगी जमवण्यासाठी पटवण्यासाठी एवढे प्रयत्न केले आणि तुम्ही आता ते म्हणताय की नाही द्यायची तर नका देऊ, मी दुसरी बघन, हा मला मस्त दुसऱ्या भेटतील.
मी दुसरी बघन, कारण त्यावेळेस सिच्युएशन मध्ये.
हा मग ते एक आमच्या डोक्यात होतं. मला तर सगळ्यात जास्त तो राग होता.
हो हो. आणि मग करायचं तर लग्न पण यांना चांगलं करायचं होतं ना.
मग
आणि त्या त्या सिच्युएशनला माझ्या मम्मी पप्पांकडे काही नव्हतंच, लग्न करायची हालतच नव्हती लगेचच्या लगेच. म्हणजे इकडून यांच्यापर्यंत हे प्रॉब्लेम क्रिएट करीत होते आणि इकडच्यांकडून हे प्रॉब्लेम क्रिएट करीत होते. म्हणजे मेन प्रॉब्लेम असा होतो. तर मग त्यावेळेस फोन वगैरे मग ठेवून दिला.
एकदाच फोन करून दिला मी हिला, म्हणलं तुला काय बोलायचं ते बोल म्हणलं, परत काय फोन नाही काय नाही काय नाही आणि विषय कट करून टाक.
हो.
म्हणजे आम्हाला असं वाटत होतं घरच्यांना, माझ्या मम्मी पप्पांना आणि मला, की तिकडं नेल्याच्या नंतर ही थोडंसं म्हणजे तिकडच्या वातावरणात राहिल्याच्या नंतर ही विसरण, पण ही दाखवत नव्हती मला समोर, तिच्या ज्या फिलिंग्स आहेत त्या ती मला दाखवत नव्हती. नॉर्मल राहत होती ती घरात, रुद्रबरोबर खेळणं वगैरे काय असेल ते, पण आतल्या आत खूप म्हणजे ती खचत चालली होती. तिला पण टेन्शन होतं ते इतक्या दिवसाचं म्हणजे काय असेल ते ट्रू लव, आणि मग अशी परिस्थिती अचानक घरच्यांनी क्रिएट केली, मग आता काय करायचं काय नाही, भरपूर डिप्रेशनमध्ये होती ही पण. पण हिने मला काही तिकडे दाखवलं नाही. आणि मग तो फोन कॉल झाला यांचा एक 2.5 महिन्यानंतर ना फोन कॉल झाला, त्याच्यानंतर फोन ठेवला.
हा, 1 ते 10-15 मिनिटं, 15 मिनिटं म्हणजे जवळजवळ बोलला असतं दोघं, तर ते मला तेवढंच म्हणायचे, तू चल, कोणाचा विचार करू नको, नाही तर मी माझ्या जीवाचं काही करेन काय करेन, असं म्हणून म्हणून त्यांनी खूप ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केला मला. पण मी शेवटी मी स्वतःहून फोन कट करून टाकला की म्हणलं याच्या पलीकडे मी ऐकूच शकत नाही, कारण ते एवढं काही वेगळं वेगळं बोलत होते ना की जे मी ऐकूच शकत नव्हते. तर त्याच्यामुळे मी तिथंच फोन कट केला आणि मग मी मोठ्या मोठ्याने रडायला लागले नाही का फोन ठेवल्याच्या नंतर. मग हिनी पण लय समजून सांगितलं मला, म्हणजे एवढ्या दिवसाचं जे मन भरलेलं होतं ते सगळं म्हणजे नाही का मोकळं झालं तिथं.
त्या दिवशी मोकळं झालं,
तर मग दाजींनी पण समजून सांगितलं मला, म्हणले तुझं काय मत आहे सांग, असं तसं नाही का. मी म्हणलं आता मी करू तर काय करू म्हणलं नाही का, सगळीकडून मी इकडून पण टेन्शन मध्ये आहे की त्यांनी जर स्वतःला काही करून घेतलं तर मी आयुष्यभर मला नाही का स्वतःलाच मी म्हणजे हे दोष देईल की माझ्यामुळं एखाद्याचा जीव गेला म्हणून, आणि तुमचं पण सगळीकडे होईन का हिच्या आईबापामुळं किंवा हिनी नाही म्हणलं म्हणून त्यांनी असं केलं म्हणून नाही का, ते खूप मोठा टिपुरा झाला असता.
दोष देईल.
इकडं आई वडिलांचं एक इकडं बंधन, इकडं म्हणजे यांचं एक इकडं बंधन, म्हणजे सगळ्या गोष्टीतून म्हणजे एका रिंगणामध्ये मधोमध फसले होते मी, की जेणेकरून मला कुठनंच असा रस्ता सापडाना. तर मग तिथनं कुठनं मग दाजींनी भरपूर समजून सांगितलं. दाजी म्हणले तुझं काय मत आहे सांग, काय करू वाटतं तुला, नेमकं काय करायचं तुला, करू वाटतंय की नाहीच करायचं लग्न.
तर मग आता तिथून पुढचं मग काय बोलणं झालं, कसं झालं आणि कसं अचानक लग्न झालं, तर ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पाहू, कारण ब्लॉग खूप मोठा होईल.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.